रामराम शेतकरी मित्रांनो, ही जैविक हळद केली आहे मी. तिच्यामध्ये आता हे NPK आणि फुगवणीचं हे तिन्ही चारही आटम टाकून हिच्यात आता या हळदीच्या क्षेत्राला देत आहे. कसल्याही प्रकारचा करपा नाही आणि थोड्या प्रमाणात होता तांबडं ताक चा स्प्रे घेतला, मासोई अर्क, आणि याला जमिनीतून मासोई अर्क दिलं. एक नंबर रिझल्ट आला मासोई अर्काचा. आणि S कल्चरमध्ये हे आता हे आपले खत बॉन्डिंग तोडून चालू आहे हळदीच्या या क्षेत्राला. 10-26-26, 14-35-14, DAP यासारखे खतं आपण जमिनीवर एका एकराला 30 किलो देतो. मी तसं न करता हळदीला दर 10 दिवसाला 10 किलो खत हे बॉन्डिंग तोडून देतो. पालापाचोळा अर्क. शेतकरी मित्रांनो, ही आपली जैविकवर हळद आहे आणि हिच्यामध्ये आपण जाडमीठ, पालापाचोळा अर्क, लिंबोळी अर्क आणि जीवामृत व आपलं जे रासायनिक खत राहते हाडखत, त्याची बॉन्डिंग तोडून दिलेलं आहे हळदीला. सध्याच्या कंडिशनला सर्व शेतकऱ्याच्या हळदीचे प्लॉट करपलेले आहेत, पण आपण मासोई अर्क दिलं त्याच्यामुळे हळदीचा आत्ता 15 दिवस झाले, एक नंबर रिझल्ट भेटला आपल्याला. हे आपले जीवामृत, हे असे गठुडे, शेणाचे गठुडे बांधून, आणि हे आपलं 14-35-14 10 किलो आणि हे पण 14-35-14 10 किलो टाकून या हळदीच्या क्षेत्राला द्यायचं आहे.
कमी खर्चात आपल्याला कशी शेती करता येईल ह्याच्यावर, काऊन की शेतीचा खर्च अतोनात झालेला आहे आणि निसर्गाचा कधीकधी खूप यावर्षी फुटवे गिटवे बघून घ्या. हा आता कंद उपटतो. हा एवढा माल उपटूनसुद्धा जमिनीत हा बघा किती खुललेला आहे. सध्याच्या कंडिशनला डिसेंबर महिना लागलेला आहे, तरी पण मालाची क्वालिटी म्हणजे क्वालिटी झालेली आहे, निघत नाही आहे आता. हा एका झाडाचा माल आहे. हे त्याचे हे झाड आहे आणि याचे त्याचे फुटवे आहेत. ही एक फुटवा, दोन फुटवा आणि हा तिसरा फुटवा आणि हा चौथा. तरी बघून घ्या, तरी खूप सध्याच्या कंडिशनला अशी आहे.